बुलेटिनमध्ये सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी. मटण दुकानांना मल्हार सर्टिफिकेट देण्याचा निर्धार काही दिवसांपूर्वी मत्स्योद्योग आणि बंदर विकास मंत्री Nitesh Rane यांनी केला होता. त्यानंतर राणे आणि जेजुरीच्या मार्तंड देवस्थानमध्ये मतभेद दिसून येत आहेत. अशातच आता जेजुरीकर विरुद्ध राणे संघर्ष पेटण्याची शक्यता आहे. सरकारनं या सर्टिफिकेटचं नाव बदलावं अन्यथा आमरण उपोषण करू असा इशारा जेजुरीकरांनी दिलाय.
तो झटका करतो. हलाल हा मुसलमान समाजाने केला पाहिजे ही हिंदू धर्माची प्रथा आहे.
तर मल्हारला समर्थन दर्शवलेल्या विश्वस्तांचाही जेजुरीकरांनी निषेध नोंदवलाय.
तो कोण तो नितेश का निलेश यांनी कोणी असू दे, त्यांनी घेतलेला निर्णय अगदी चुकीचा. झटका हा आमच्या आईसाहेबाचा छत्रपती शिवाजी महाराजांनंतर जो हिंदू आहे, 96 कुळी आहे, तो झटका करतो. हलाल हा मुसलमान समाजाने केला पाहिजे ही हिंदू धर्माची प्रथा आहे.